शिक्षक दिनाचे औचित्य साधून आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेतून निर्मित क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिकेचा उद्घाटन सोहळा तसेच शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खामगाव मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर आणि प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ प्राध्यापिका विद्या कावडकर, महादेव भोजने, खामगाव नगर परिषद सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश भुसारी यांची उपस्थिती होती. खामगाव मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी 3 कोटी 50 लक्ष रुपयाच्या निधीतून उभारलेल्या भव्य दिव्य आणि प्रशस्त अभ्यासिका खामगाव मतदारसंघातील स्पर्धा परीक्षा आणि उच्च शिक्षणाची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांसाठी लाभदायक ठरणार आहे. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी मतदारसंघातील विद्यार्थ्यांसाठी पाहिलेले स्वप्न पूर्णत्वास नेल्याबद्दल आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचे विविध शैक्षणिक संघटना व सामाजिक संस्था संघटना, शाळा महाविद्यालयातील मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी संघटनेच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराकरिता निवड झालेल्या शिक्षक व शिक्षिकांचे स्वागत ॲडव्होकेट फुंडकर यांनी या प्रसंगी केले. ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिका अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असून वाचन कक्षा 300 पेक्षा जास्त विद्यार्थी एकाच वेळी अभ्यास करण्याची सुविधा उपलब्ध असून मुलींसाठी आणि मुलांसाठी स्वतंत्र वाचन कक्षाची निर्मिती केली आहे. तसेच सदर अभ्यासिकेत 40,000 पुस्तके, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उपयुक्त असणारे सर्व साहित्य उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा संकल्प आहे आणि विद्यार्थ्यांना पाठबळ दिल्यावर ते देशाचे नाव नक्कीच उज्ज्वल करतील, असे प्रतिपादन ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी यावेळी केले. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. मोहम्मद फारुख, vidarbha news, Khamgaon.